मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बुवाजीबुवा मंदिरात तीस हजार भाविक उपवास सोडायला आले. आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी द्वादशीला साक्षात पांडुरंग उपवास सोडायला अरणगाव मेहराबाद येथील संत बुवाजीबुवा महाराज मंदिरात येतात अशी आख्यायिका आहे. त्यामुळे दिवसभर परिसरातील व नगरमधील सुमारे तीस हजार भाविक उपवास सोडण्यासाठी आले होते. संतांची पावनभूमी असलेल्या नगरजवळील अरणगाव येथे श्री संत बुवाजी महाराज यांची संजीवन समाधी असलेल्या पुण्यभूमीत आषाढी सप्ताह, अखंड हरिणाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. आषाढी एकादशीची पूजा संपन्न झाली. द्वादशीचा उपवास सोडण्यासाठी सुमारे तीस हजार भाविक आले होते. द्वादशी महाप्रसादाचे अन्नदाते अरणगावचे बाळासाहेब दळवी यांच्या वतीने सातशे किलो तांदूळ सातशे किलो तांदूळ भरडाचा भात व लापशीचा बनवण्यात आला. तर खोडदे काका यांच्या वतीने आठ मोठे डेंग आमटी बनवण्यात आली होती. दुपारी बारा वाजता सुरू झालेला महाप्रसाद रात्री दहा वाजेपर्यंत चालू होता. त्याचा लाभ तीस हजारच्या वर भाविकांनी घेतला. सर्व नियोजन देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी केले होते. पाऊस असूनही मोठ्या संख्येने भाविक पावसात येत होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
नमस्कार, मी गीतांजली कुरापटी. मी अहिल्यानगरमधनं दरवर्षी येत असते इथे. मी पांडुरंगाचं दर्शनासाठी येत असते. पांडुरंग, साक्षात पांडुरंग इथे आपल्या भेटीसाठी अ, द्वादशीसाठी इथे येत असतात. बस, हां. साक्षात पांडुरंग अम, द्वादशीसाठी उपवास सोडण्यासाठी इथे येतात. अहिल्यानगरचे सर्व भ- सर्व भावी भक्त इथे येत असतात दरवर्षी.
प्रमाणे यावर्षी आषाढी एकादशीचा सप्ताह तीस तारखेला सुरू झालेला आहे. त्याचा आज द्वादशीला आरंगावमध्ये धाकटी पंढरी म्हणून ओळखले जाते. तर इथं जवळच्या पंचक्रोशीतील जवळजवळ पाच पंचवीस हजार भाविक येतात, दर्शन घेतात व संजीवनी समाधी आहे. हे आरणगावचं ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.